त्याचा गेटच तुम्ही बघा किती छान आहे, सुंदर आहे. फोर्ट विभाग Ganeshotsav मंडळ एकोणसत्तरावे वर्ष. पहिल्यांदा एवढा मोठा मी लाडू खातोय. मी ॲक्च्युली गोड खात नाही पण. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहोत मुंबई सी एस टी येथे, म्हणजेच छत्रपती शिवाजी टर्मिनस, जिथून मुंबई सुरुवात होते. तर आता मी तुम्हाला पहिला गणपती जो आहे फोर्टचा इच्छापूर्ती गणेश तो तुम्हाला दाखवणार आहे, त्याचं दर्शन घडवणार आहे आणि त्याच्या आजूबाजूला जो देखावा आहे तो दाखवणार आहे. तर तो गणपती कुठे बसतो तुम्हाला दाखवतो तुम्हाला. बघा, हे समोर आहे जी पी ओ आणि ते आहे सी एस टी म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसचा जो मेन स्टेशन आहे, रेल्वे स्थानक तिकडे आहे. आणि त्याच्या समोर बघा ही गल्ली आहे. तर इकडे बघा बाहेर तुम्हाला बघा इथे कमाने दिसेल. इथे फोर्टचा इच्छापूर्ती गणेश आहे, तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण तिकडे आतमध्ये जाऊया. चला, आपण पहिलाच गणपती बाप्पा बघत आहोत आणि आपल्याला समोरच म्हणजेच गणेशाचं जे रूप असतं हत्तीचं, त्याचं दर्शन घडलंय. तुम्ही पाहून घ्या, बघा किती छान असा गेट बनवलेला आहे फोर्टच्या इच्छापूर्ती गणेश. सुरुवातीला तुम्हाला जो गणपती बाप्पा मी त्याचं दर्शन घडवणार आहे, देखावा दाखवणार आहे, त्याचा गेटच तुम्ही बघा किती छान आहे, सुंदर आहे. मध्ये तुम्हाला आता घेऊन जातो मी. चला या, सुरुवातीला बघा पहारेदारी आहेत, पाहून घ्या. वा बघा, असे तुम्हाला राजमहालासारखं देखावा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पाहून घ्या, वर कमानी बघून घ्या किती छान. चला सुरुवातीला म्हणजेच आपण असं पहिल्या माळावरच चाललो असं वाटतंय. राजमहल जो असतो तशा प्रकारेच बांधलेला गेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशा प्रकारे इथे डेकोरेशन केलेलं आहे, देखावा केलेला आहे. वा, छान प्रकारे सुस्वागतम. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे कमानी बनवली आहे. सुरेख असं नक्षीकाम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इच्छापूर्ती गणेशाची लहान मूर्ती सुद्धा बसवण्यात आलेली आहे. फोर्ट विभाग Ganeshotsav मंडळ एकोणसत्तरावे वर्षचा इच्छापूर्ती गणेश. पूर्ण एसी लावलेली आहे चारी बाजूला, तुम्ही पाहू शकता. इथे एक मूषक आहे बघा, पाहू शकता. ओम.
जे आपल्याला लाडू मिळालेला आहे, खूप असा छान असा. पहिल्यांदा एवढा मोठा मी लाडू खात आहे. मी ॲक्च्युली गोड खात नाही, पण देवाचा प्रसाद असल्यामुळे मी आता खात आहे. खूप छान असा लाडू आहे, मोतीचूर म्हणजे वा, बुंदीचा लाडू आहे. खूप छान असं दर्शन घडलेलं आहे. खूप छान असा गणपती आहे. तुम्ही सुद्धा इकडे या. C S T railway station आहे जे छत्रपती शिवाजी टर्मिनस, त्याच्या बाजूलाच गल्ली आहे जिथे फोर्टच्या याच्यावरती गणेश बसतो आणि तिथे असं एक मस्त की राजवाडा जो महल आहे त्याचा देखावा करण्यात आलेला आहे. तुम्ही सुद्धा आपल्या कुटुंबासोबत पहिल्या दिवस दुसऱ्या दिवशी ज्या आणि शक्यतो सकाळच्या टायमाला म्हणजे इथे गर्दी तुम्हाला कमी मिळेल. जसे जसे ग-, गणपती दीड दिवसाचे गणपती, पाच दिवसाचे गणपती जाणार तसे तसे इथे भाविकांची गर्दी होत जाणार. तर शेवटचे दोन तीन दिवस असतात ना, पहिले दोन तीन दिवस त्याच्यामध्ये गणपतीचं दर्शन घ्यायचं तुम्हाला मोकळी भेटते. तर चला आता आम्ही तुम्हाला दुसरा गणपती दाखवतो जो जवळपासचा आहे. तर चला तुम्हाला दुसरा गणपती दाखवतो. आता आपण आलो इच्छापूर्ती गणेशच्या बाजूचीच गल्ली आहे जिथे फोर्टचा गणराज बसतो. आता आपण फोर्टचा गणराज आहे त्या गणपतीचं आपण आता इकडे दर्शन घडूया आणि, अ, त्याचा देखावा, त्याचा जो <clears throat> decoration आहे त्याचं पाहण्याचा आपण प्रयत्न करूया आणि व्हिडिओ काढूया. चला. वा, खूप छान अशी गणरायाची प्रतिमा आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो. हा आहे फोर्टचा गणराज. चला या, तुम्हाला आता फोर्ट मार्केटचा राजा आहे त्याचं दर्शन घडवतो, ज्याचं नाव आहे सुखकर्ता दुःखहर्ता. खूप छान असं डेकोरेशन तुम्हाला इथं पाहायला मिळेल. या इथे असं छान प्रकारे चलचित्र तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, देवी माता आहे, मागे ब्रह्मा आहे, विष्णू आहे, एक नारद आहे, नारद मुनी आहे. अ, जर तुम्ही रात्रीच्या टायमाला इथे याल तर तुम्हाला इथे छान प्रकारे चलचित्र चालवण्यात, चालून दाखवण्यात येईल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता. इंद्रदेव आहे.
म्हणजे आता आपण पाहणार आहोत चौथा गणपती म्हणजेच, अ, फोर्टचा महागणपती आहे. तर, अ, आपण आता त्या गल्लीमध्ये आलो. त्या गल्लीचं नाव आहे S B S road, Ballard estate. तर तुम्ही समोर पाहू शकता खूप असं भव्य मोठं, अ, इथे मंडप बांधलेला आहे. म्हणजे गणपतीसुद्धा मोठाच असेल, गणपतीची जी मूर्ती आहे तीसुद्धा मोठी असेल. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया गणपती बाप्पा कसा दिसतो आहे आणि गणपतीची मूर्ती केवढी मोठी आहे. चला या. पहिल्या दिवशी गर्दी नसल्यामुळे गणपतीचं खूप छान प्रकारे असं इथं आपल्याला दर्शन घडत आहे. वा, खूप छान अशी मूर्ती आहे. वा, मनमोहक मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी. म्हणजे आता आपण पोहोचलो आहोत कुलाबा येथे. तर, अ, सर्वात प्रथम आता आपण कुलाब्याचा राजा आहे, अ, त्याचं दर्शन घेणार आहोत. तर, अ, तुम्हाला समोरच दाखवतो कुलाब्याच्या राजाचा गेट. तर चला आता, आता आपण आतमध्ये जाऊया.